भारत एकीकडे पाकिस्तानला चारी मुंड्या चित करण्याचा प्रयत्न करत असताना देशाचा प्रमुख विरोधी पक्ष असलेला Congress काय करतीये असा सवाल तुम्हाला पडला तर त्याचं उत्तर हेच आहे की Congress भारताची, भारताच्या लष्करी सिद्धतेची, भारताच्या पाकिस्तानला उत्तर देण्याची खिल्ली उडवतीये. भारत निर्णायक लढाईच्यासाठी तयारी करत असताना Congress चे नेते हे केंद्र सरकारच्या म्हणजेच पर्यायानं भारताच्या पाठीशी उभं राहण्याच्या ऐवजी भारताच्या शस्त्रसज्जतेबाबत प्रश्न उपस्थित करण्यातच स्वतःला धन्य मानतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर निवडणूक लढणारे अजय राय हे आता वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले आहेत. वाराणसीतून नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये निवडणूक लढणाऱ्या अजय राय यांनी एक व्हिडिओ प्रसारित केला. त्यात त्यांनी खेळण्यातल्या एका विमानाला लिंबू मिरची लावली. त्यांचा हा अत्यंत प्रकार संतापजनकच म्हणावा लागेल. त्यांनी खेळण्यातल्या विमानाला लिंबू मिरची लावून भारताच्या संरक्षण सज्जतेलाच आव्हान दिलं. एका बाजूला चित्रामध्ये आपल्याला अजय राय तसं करताना दिसतायत, तर दुसऱ्या बाजूला तुम्हाला प्रत्यक्ष विमानाला राजनाथ सिंग यांनी विकत घेण्यापूर्वी केलेली पूजा दिसते आहे. राजनाथ सिंग जेव्हा रशियामध्ये राफेल विमान विकत घ्यायला गेले होते तेव्हा त्यांनी भारतीय प्रथा परंपरा आणि श्रद्धेच्या नुसार राफेल विमानावर ओम काढला. कुंकवानं त्यांनी तिथं काही शक्तिसूचक चिन्ह सुद्धा काढली. त्यांनी विमानाच्या टायर खाली लिंबू ठेवलं, तसंच विमानाच्या वरच्या भागावर नारळ आणि फुलं वाहून विमानाची पूजा केली. प्रत्यक्षात ही गोष्ट काही नवी नाही. जगभरामध्ये अनेकदा जेव्हा जेव्हा शस्त्रास्त्रांची खरेदी होते तेव्हा अनेक देशातल्या प्रथा परंपरांच्या अनुसार अशाच पद्धतीनं त्या त्या देशातल्या धार्मिक मान्यतेनुसार शस्त्रास्त्रांची पूजा होताना दिसते आहे. पण आता Congress याच सगळ्याची खिल्ली उडवते आहे. काय म्हणतायत अजय राय तेही पाहूयात. आणि याच निमित्तानं राजनाथ सिंग यांनी भारताच्या संरक्षण सिद्धतेला तयार असण्याबाबत केलेलं वक्तव्य आपण पाहणार आहोत.
तो आप बड़ी बड़ी बात करने वाली सरकार जो आज कहती है कि हम सब मिट्टी में मिला देंगे सब कुछ इन लोगों को, आतंक वो आतंकवादियों को, आज आप राफेल ले आए, नींबू मिर्च बांधकर खड़ी किए हुए हैं। आपको याद होगा, मैंने नहीं बांधा है, वो बांधा है, इस केंद्र की सरकार ने बांधा है, रक्षा मंत्री ने नींबू मिर्च बांधकर खड़ा किया हुआ है। ये किस जो लाए हैं उसका उपयोग कब होगा? तंग कब आतंकवादियों का सफाया होगा? कब आतंकवाद को बढ़ावा देने वाले लोगों को सफाया करेंगे?
मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूं, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा और हम सिर्फ उन लोगों तक नहीं पहुंचेंगे जिन्होंने इस घटना को अंजाम दिया है, हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं।
अजय राय हा एकमेव Congress नेता असा नाही ज्यानं भारताच्या संरक्षण सिद्धतेची खिल्ली उडवलेली असेल. भारताच्या संरक्षण सिद्धतेची खिल्ली उडवणाऱ्या आणखीन एक आहेत अमरावतीच्या Congress नेत्या यशोमती ठाकूर. त्यांनी ट्विट केलंय. अत्यंत संतापजनक असंच हे ट्विट म्हणावं लागेल. यशोमती ठाकूर म्हणतायत की पाणी आणि यूट्यूबच जर बंद करायचं होतं तर पाचशे कोटीचं राफेल हे पंधराशे कोटींना विकत घेऊन फक्त लिंबू मिरची बांधण्याच्यासाठी ठेवलंय का, असा प्रश्न यशोमती ठाकूर यांनीही समाज माध्यमामध्ये पोस्ट करत विचारला आहे. Congress चा राफेलवरचा राग जुनाच आहे. एक अख्खी निवडणूक Congress नं राफेलच्या खरेदीवरच काढली आणि नंतर याच प्रकरणामध्ये राहुल गांधींना माफी मागावी लागली. अशा स्थितीतच राफेलच्या सिद्धतेची, राफेलच्या क्षमतेची खिल्ली उडवण्याचं काम Congress चे नेते करताना दिसतात. पण त्यातून पाकिस्तानला नामोहरम करायला तयार असलेल्या भारताच्या सिद्धतेचीच खिल्ली उडतीये हे Congress ला कळत नाही. राफेल पाकिस्तानवर चढाई करण्याच्यासाठी तयार असताना Congress मात्र वाकड्यात शिरतीये आणि Congress ची ही देशविरोधी भूमिका अख्खी जनता डोळे उघडे ठेवून पाहते आहे.
या Congress च्या पिलावळीला आणि राहुल गांधींना आता हा फरक कळायला लागलेला नाही की मोदींचा विरोध करता करता, भारतीय जनता पार्टीचा विरोध करता करता राहुल गांधी आणि Congress चे नेते आता देशाचा विरोध करायला लागलेले आहे. Congress चे नेते अजय राय यांनी आज एका राफेल विमानाला, विमानाच्या प्रतिकृतीला लिंबू आणि मिरच्या बांधल्या आणि राफेल विमानाचा अपमान केला. हा विरोध मोदीजींना नव्हे, हा विरोध भारतीय जनता पार्टीला नव्हे, तर हा विरोध या देशाला विरोध आहे. हे देखील Congress वाल्यांना आता कळू नये, हे या देशाचं दुर्दैव आहे.
एका बाजूला Congress चे नेते हे भारताच्या संरक्षण सिद्धतेला प्रश्नचिन्हांकित करत असताना स्वतः काय वागतायत त्याचा हा पुरावा पहा. कर्नाटकामध्ये पाकिस्तान्यांची हकालपट्टीच झाली नाही म्हणून तिथं भाजपाला मोर्चा काढावा लागलाय. कर्नाटकात Congress चं सरकार आहे आणि तिथं चक्क Congress नं देशविरोधी भूमिका घेतलेली आहे. देशभरातून एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये पाकिस्तानच्या नागरिकांना हाकलून लावा असं मोदी सरकारनं सांगितलं, पण कर्नाटकच्या Congress सरकारला मात्र हे काही पटलेलं दिसत नाही. त्यांनी राज्यात असलेल्या पाकिस्तानच्या नागरिकांना हाकललेलं नाही असं सांगत स्थानिक भाजपा नेतृत्वानं कर्नाटक Congress च्या सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली.
भारत में जो बहुत दिन से पाकिस्तानी लोग यहाँ पर है, उनको देश छोड़ना होगा. तो इस आदेश का पालन कर्नाटक सरकार भी करना चाहिए, लेकिन अभी कर्नाटक सरकार सख्त रूप से एक्शन नहीं ले रहा, ऐसा समझ में आ रहा है. तो इसीलिए हमने आज सभी जिला केंद्र में डी सी के मिलकर हम सबको ये चाहते हैं कि जितने लोग पाकिस्तानी यहाँ पर बसे हैं, उनको तुरंत देश से निकालने का कार्रवाई होना चाहिए.